हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि इथं बघा मी लादी पुसून घेतली आणि रोज सकाळी उठले की दारापुढे तांब्याच्या तांब्यात ना पाणी आहे ना मी रात्रभर तसंच ठेवते झाकण लावून आणि सकाळी ना उंबऱ्यावर शिपडते. शिपडून झाल्यानंतर तसंच मी लादी पुसून घेते. पूर्ण समोरचा पॅसेज आहे ना तो सगळं तसंच पुसून घेते. पुसून झाल्यानंतर मग बाकीचे काम करते. बघा आता पुसून झालं, मी कपडे सुकवायला खाली आली आणि ही खालची आहेत. रात्रभर पाऊस होता म्हणून माझे काही कपडे सुकले नाही. मी रात्री काढून मी घरात ठेवली आणि मी काय रात्रभर बाहेर ठेवत नाही कपडे, चांगलं नसतात म्हणतात ते, म्हणून मी रात्रभर ठेवत नाही. दिवसभर संध्याकाळी सहा सात वाजे जास्तीत जास्त सहा वाजेपर्यंत ठेवते. सहाच्या नंतर मग कपडे घरात घेऊन जाते आणि वाटलं की परत मी सकाळी सुकवते, असं सुकवते. आणि इथं बघा मी कपडे सुकवून घेते. ओले आहेत थोडे थोडे आणि रात्रभर पाऊस आहे त्याच्यासाठी मी कपडे सुकवून घेते. कपडे सुकवून झाल्यानंतर फ्रेश होते. फ्रेश झाल्यानंतर आता हे बघा मी देवघरात आली आणि कालची माझी देवपूजा केलेली आपल्या महादेवाची. आता हे सगळं उचलून घेते. तांब्यांमध्ये ना कपलं शिवपिंड ठेवलं ते बाजूला काढून सगळं बाकी सगळं निर्माल्यात टाकते. आणि आज मंगळवार आहे तर मंगळवारची मी मंगल कलश स्थापना करणार आहे. आणि परवाच्या दिवशी जाऊन मी तुम्हाला दाखवलं आहे ना पाटा आणलेला, तो पाट आहे ना चौरंग छोटासा, तो मी ना कलशच्या खाली मांडायला घेऊन आणले आणि ते पण आता आज मांडणार आहे. आणि आज अन्नपूर्णाचे पण तांदूळ बदलून घेणार आहे. आणि कवड्याच्या कवड्या, गोमूत्र चक्र, का कासव हे सगळं आहे ना मी तांदळावर ठेवते, त्याचे सगळे तांदूळ बदलून घेणार आहेत. आणि कलशाच्या खाली प्लेटमध्ये पण तांदूळ ते पण बदलून घेणार आहे. आता इथं सगळं मी कपलं काढून घेते आणि हे सगळे फोटो वगैरे सगळं काढून पाट वगैरे सगळं काढून घेते आणि पुसून घेते सगळं रांगोळी वगैरे. आणि माझ्याकडे ना तो रांगोळी काढण्यासाठी मी हाताने पण काढते, हाताने ब पटकन येत नाही, ते सुपलं नाही येते म्हणून ना छोटंसं ना देवघरात ना रांगोळी काढण्यासाठी असं छोटंसं मी नाही सुपलं घेऊन आले. हे बघा निळा कलरचं, त्याच्याने आता मी सगळं रांगोळी ना भरून घेते सुप सुपलीत. आणि हे असं मी रोज आणते, ते देवासाठी ठेवलं आहे. बाहेर ना दारापुढची रांगोळी काढण्यासाठी वापरत नाही मी, फक्त देवघरातली रांगोळी काढण्यासाठीच वापरते आणि तिथं देवघरातच ठेवते. आणि इथं बघा स्वच्छ पुसून घेते कपड्याने आणि ते रांगोळी वगैरे रा राहिलेले असते थोडंसं म्हणून रोज पुसून घेते. आणि इथं बघा प रोज न चुकता पाटाच्या खाली ना स्वस्तिक काढते आणि कारण की रोज पाटा काढते आणि रोज त्याच्या खाली स्वस्तिक काढते आणि स्वस्तिकवर हळद कुंकू अक्षता घालून पाटा ठेवते आणि त्याच्यानंतर लाल वस्त्र घाल हातरते आणि मी रोज कपडे चेंज करते.
इथं बघा मी अंबाबाईला पुसून घेतलं आणि हळद कुंकू लावते. तसंच मग स्वामी समर्थाला पण पुसून घेऊन अष्टगंध लावते. आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचा एकत्रित फोटो आहे आणि माता लक्ष्मी आहे ना भगवान विष्णूचे पाय चेपत आहे तो फोटो आहे. तो फोटो ना मी केंद्रातून आणली आणि कपलं स्वामी समर्थाचा फोटो पण मी केंद्रातून आणली. आणि ती छोटंसं फोटो आहेत ना जनाई म्हणायचं ते डोंगरावरची आणि दरवर्षी ना डोंगरावर ना जत्रा भरते गुढीपाडवाच्या दिवशी, तर तिकडे तिथून आणले ते फोटो. आम्ही दरवर्षी तिथं जातो, डोंगरावर जातो. अंबाबाईचा फोटो आहे ना मी कोल्हापूरवरून आणली, कपलेले वर्षापूर्वी आणलेला आहे तो फोटो माझ्याकडे. आता इथं बघा मी देव सगळे धुवून घेतले आणि आज तांदूळ बदलायचे. कवड्या आणि गोमूत्र चक्र हे सगळं आठवड्यातून एकदा धुते, शंख वगैरे. आणि ते जेव्हा तांदूळ बदलते ना तेव्हा मी धुते. आणि इथं बघा स गणपती बाप्पा, बाळकृष्ण हे सगळे आहेत ना मी रोज धुते. आणि इथं बघा मी सगळं हळद कुंकू अष्टगंध वगैरे सगळं लावून घेते. आणि कपलं माळ पण मी रोज न चुकता घालते आणि काढते आणि रोज न चुकता काढते. का तुम्हाला दाखवलं की माझ्याकडे माळ पण भरपूर आहेत, माळ ना मी रोज चेंज करते. आता इथं बघा अन्नपूर्णा आहे ना त्याची तांदूळ बदलते. दर मंगळवारी आहे ना सगळे देवाची भांडी आहेत ना ती धुवून घेते मी. आता इथं अन्नपूर्णामध्ये तांदूळ घालून घेतलं, हळद कुंकू वाहून घेतलं, मग अन्नपूर्णा ठेवली. देवाची मांडली आहे ना मी केंद्रानुसार करते. आता इथं पाटावर आहे ना म्हणून ते दिसून येत नाही. आणि माझ्याकडे कसं देव देवघर नाही, देवघर पण आहे आणि तीन पायऱ्या पण आहे म्हणून ते तसं येतं. आणि मी सेम केंद्रात केंद्रानुसारच मी देव ठेवते. आणि इथं बघा मी आंघोळ घालून घेतले महा पिंडाला, शिवपिंडावर. आणि भस्म मी रोज लावते. आणि इथं बघा मी प्लेट पण धुवून घेतले, ते पुसून घेते, ओलं आहे ते पुसून घेते. परत ते ना कपलं तसंच ओल्यामध्ये टाकलं ना तर ते सगळं चिपकून बसतात ना, त्याच्यासाठी पुसून घेतले आणि सगळे सगळ्यात ह्याच्यात तांदूळ घालून घेतले. आणि रुद्रयंत्र आहे ना ते पण मी पा तांदळातच ठेवते. आणि फक्त ना रुद्रयंत्र ठेवताना ना तांदूळमध्ये हळद कुंकू वाहत नाही, तसंच पांढऱ्या तांदूळातच ठेवते. आणि त्याच्यावरती ना रुद्रा रुद्राक्षाची माळ ठेवते आणि बाकीच्या तांदळामध्ये हळद कुंकू वाहून सगळं ठेवते. आणि इथं मी ठेवले बघा का एक एक रुपयाचे आठ नाणं आहेत माझे. हे अष्टलक्ष्मी स्वरूप म्हणून मी हे स्थापना केलेत. आणि हे मी वैभवलक्ष्मी स्थापना केले तेव्हाच मी केलेलं हे स्थापना. आणि ते पुढे ठेवते अंबाबाईच्या समोरच. त्या नाण्याला पण हळद कुंकू वाहून असं कपला अक्षता वाहते आणि त्याला पण लाल फूल वाहते, त्याची पण रोज पूजा करते. आणि त्याच्यासमोर मी महाराज ठेवलेत आणि महाराजांना पण अष्टगंध लावून घेतले, क वस्त्र वगैरे फेटा वगैरे लावून घालून घेतलं. आणि इथं बघा श्रीयंत्राचे पण पूजा करून घेतली, त्याला पण हळद कुंकू वाहून अस अक्षता वाहून त्याच्यावर ना कपला कमळगट्ट्याची माळ वाहून घेतली.
माझ्याकडे कोणकोणचे देव आहेत ते मला दा सांगते मी. माझ्याकडे गणपती बाप्पा आहे, बाळकृष्ण आहे, माता लक्ष्मी आहे, शंख आहे आणि श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्रयंत्र आहे आणि अन्नपूर्णा आहे, शिवपिंड आहे, कासव पण आहे. कासवची ना तोंड आहे ना मी उत्तर दिशेला ठेवते आणि सात कवड्या आणि सात ना गोमूत्र चक्र पण आहेत. गाय वासरूची मूर्ती पण आहे आणि गजाज लक्ष्मी आहे, लक्ष्मी स्वरूप आहेत ना ते दोन माझ्याकडे आहेत. आणि ते एकामेकांना असं बघ बघतात असं ठेवलेत मी क्रॉसमध्ये ठेवलेत आहेत आणि स्वा स्वामी समर्थाच्या समोरच ठेवलेत. आणि त कपलं स्वामी समर्थाच्या समोर आहेत ना मी खडी साखरचं नैवेद्य ठेवलं आणि त्यांच्यासाठी एक छोटंसं वाटी आणली आहेत. तशी माझ्याकडे सहा वाट्या आहेत. आणि मी ना देवपूजा करायच्या आधी दिवा नव्हता लावलेला, तो घासून इकडे एका साईडला ठेवले, तर लक्षातच नव्हतं, म्हणून देवपूजा करून झाल्यानंतर दिवा लावून घेतला तो. आणि इथं बघा तुपाचा दिवा पण लावून घेते. माझ्याकडनं पिरॅमिड पण आहे, ते पण मी देवघरातच ठेवते. आणि कारण की ते मोठं नाही आणलं आहे, माझ्याकडे जेव्हा देवघर होईल तेव्हा मी मोठं आणेल, तेव्हा मी देवघराच्या वर ठेवणार आहे. आणि इथं बघा मी कलश स्थापना करून घेते. अष्ट दिशेने ना रेघा वडून घेते आणि हळद कुंकुनी, आणि त्याच्यानंतर मधोमध ना स्वस्तिक काढून घेते. हळद कुंकुनीच स्वस्तिक वगैरे आणि रेघा वडून घेते. आणि पहिले हळदनी करते, त्याच्यानंतर त्याच्यावरतून ना कुकू कुकुनी करते. आणि इथं बघा मी स्वस्तिक पण काढून घेते. त्याच्यानंतर गळाभोवती पण आठ दिशेने ना हळद कुंकू असं वाहून घेते. हे बघा मी कशी लावते तसंच लावून घेते. मग त्याच्यावरती ना असं पानं लावून घेते आणि कलश कपड्या त्या पाण्यात आहे ना हळद कुंकू वाहून घेते आणि एक फूल वाहून घेते, अक्षता वाहून घेते. फूल असलं तर वाहते, नसलं तर मग तसं टाकते. आणि एक सुपारी, एक रुपयाचं नाणं. आणि इथं बघा फूल वाहून घेते. इथं पानं पण लावून घेते. पानं जरा कोमजलीत माझी, कारण की ना डब्बा ना उघडा राहिला आहे, त्याच्यात वा हवा गेली ना त्याच्यासाठी एकासाठी. आणि आता बाहेर जाऊन आणायला माझ्याकडे थोडा वेळ नाही, म्हणून हाय तिचं हे केलं म्हणे. आणि पाण्याने पण स्वच्छ धुवून घेतलं का नारळ, त्याला पण हळद कुंकू वाहून घेतलं. आता इथं बघा मी चौरंग, छोटासा चौरंग आहे ना ते स्थापना करून घेते. पहिले स्वस्तिक काढलं, स्वस्तिकवर हळद कुंकू वाहून अक्षता व्हायला. आणि हे बघा चौरंग पाट आणला आणि चौरंग पाटवर पण हळद कुंकू वाहून घेते. पहिल्यांदा आणलं म्हणून हळद कुंकू वाहून घेते. आणि इथं बघा एक प्लेट घेतलं, प्लेटमध्ये तांदूळ ट मुठभर पाणी तांदूळ टाकून घेतला आणि त्याच्यावर हळद कुंकू वाहून घेतलं. आणि इथं बघा मी कलश स्थापना करून घेते. आता हे रोज न चुकता कलशाखाली आता चौरंग पाट आहे, आता त्याचं जमिनीवर ठेवणार नाही. आणि इथं बघा हळद कुंकू वाहून घेतलं आणि फूल पण वाहून घेतलं. आता मी देवांना, सगळ्या देवांना फूल वाहून घेते. आणि त्या दिवशी मी जाऊन फुलं घेऊन आली मार्केटमधून कपलं सोमवारी, तर मी हे सगळं फुलं वाहून घेतले.
पहिले मी ना तेलाचा दिवा लावून घेते आणि तुपाचा दिवा आहे ना मी नंतर पूजा करताना करते. नंतर पहिले लावलं की लग लवकर विझून जातं ना, म्हणून काय करते देवपूजा करायच्या टायमिंगला धूप दीप अगरबत्ती ओवाळायच्या टायमिंगला तूप तुपाचा दिवा लावते, मग धूप दीप अगरबत्ती हे ओवाळून घेते. आजची पूजा झाली बघा माझी. आजची पूजा कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि किती प्रसन्न आणि किती छान वाटते हे बघा. इथं बघा माझा दिवा, दिव्याला ना फूल आलंय आणि हे रोजच येते माझं हे फूल येते. आजची देवपूजा खूप स्पेशल आहे, कारण की ना मी कलश स्थापना ना त्याच्या खाली ना चौरंग छोटासा पाट आणला ना, ते स्थापना केली ना, मला खूप म्हणजे असं भारी वाटायला लागले आजची देवपूजा. आणि इथं बघा किती सुंदर वाटते. आता रोज कलशाच्या समोर रांगोळी काढून त्याच्यावर हळद कुंकू वाहून छोटंसं फूल ठेवलंय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.